सकाळपासून आप्पांसोबत फिरते, विविध अशा भूमिपूजन आणि कामांचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करतो आहोत. तर म्हणजे काम करणारा माणूस कसा असला पाहिजे ते आप्पांकडे बघून आपण सगळे शिकलं पाहिजे. एकदा नाही दोन वेळा निवडून आला तर तिसरे हॅट्रिक आप्पांनी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आप्पा परत आमदार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल आपल्या सगळ्या जनतेच्या क्रमाचे आम्ही ऋणात राहिलं पाहिजे. तुम्ही आप्पांसोबत पण राहिलात आणि माझ्याही सोबत राहिलात, म्हणूनच मी आणि आप्पा खासदार आणि आमदार म्हणून आज तुमच्यापुढे येऊ शकलो आहे. पण काम जो करतो त्याच्या पाठीमागे जनता असते. आज सकाळपासून बघितलं की वेगवेगळ्या कामांचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करतोय, भूमिपूजन करतोय, विविध कार्यक्रम सोसायटीला सुद्धा आप्पासाहेबांनी पैसे दिले. म्हणजे मला असं वाटतं आप्पासाहेब हे मी पहिल्यांदा बघते की सोसायटीला पण तुम्ही या ठिकाणी पैसे दिलेले. म्हणजे आमदार निधीचा वापर प्रत्येक घटकापर्यंत गेला पाहिजे, ही जी तळमळ असावी लागते ती आप्पांमध्ये होती म्हणून वाटत हे काम होऊ शकते. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण जर रस्त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे, जवळपास 7-8 किलोमीटरची लांबी त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि जवळपास 5-6 कोटीचं 4-5 कोटीचं जवळपास हे काम त्या माध्यमातून त्याचे भूमिपूजन आपण या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं खासदार नंतर पहिल्याच कामाचं भूमिपूजन मला करायला भेटतं आहे आणि तेही आपल्या वरखेडी गावात, याचा वेगळा आनंद आहे. आमचा अशोक भाऊ या ठिकाणी आहे. अशोक भाऊ आणि मी प्रेस लाईनमध्ये आम्ही सोबत खूप वर्षापासून काम करतो आहे. त्यामुळे या गावाशी माझं जुनं नातं वरखेड्याचं अशोक भाऊंमुळे मला वाटतं त्यावेळेला मी एक दोन वेळा या ठिकाणी गावाला येऊन पण गेले, पण आज खासदार म्हणून तुमच्याकडे येताना मला भेटलं. आपण तर मला सांगते की भूमिपूजन करण्याच्या पहिले प्रचाराला पण आम्ही ह्याच गावांमध्ये फिरलो होतो, त्यामुळे परत दुसऱ्यांना येण्याचा योग आला. तर हे म्हणतात की खासदारला पण 1000 रुपये मिळवा, तशी वेळ काही यांच्यावर आपल्याला आणून देता येणार नाही. तर यांनी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले म्हणून आज आपण या ठिकाणी आहोत. आणि याच्यात सगळ्यात मोठा वाटा तर आपल्या लाडक्या बहिणींचा आहे. आवाज मोठा येतोय काही अडचण नाही. आणि या लाडक्या बहिणी तुमच्या पाठीमागं उभं राहिल्या आणि माझ्या पाठीमागं उभे राहिल्या म्हणून आज आम्ही एवढं चांगल्या पद्धतीने निवडून आलो. वास्तविक लोकसभेला तेवढी पडझड होती की अख्ख्या महाराष्ट्रभरमध्ये खूप ठिकाणच्या आपल्या चांगल्या ठिकाणच्या जागा पडल्या, खूप कामं त्याही लोकांनी केली होती, खूप वेगळ्या पद्धतीची काही त्या ठिकाणी मेसेज दिल्यामुळे खूप जागा पडल्या. पण त्याही परिस्थितीत आपण सगळेजण खंबीरपणे आमच्या पाठीशी राहिलात आणि निवडून आल्यामुळे ही चांगली कामं आम्हाला करता येत आहेत. तर म्हणजे द्यायला खूप कमी असतं, मागण्यांची संख्या खूप कमी असते. आता हे सावकाराच्या लोकांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे, काळजी करू नका. ज्या ज्या माध्यमातून जेवढा निधी आपल्या भागात आणायचा आहे तो माध्यमातून आम्ही आणण्याचा ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू. सरकार, केंद्र सरकारही तुमच्या पाठीशी आहे आणि राज्य सरकारही आपल्या पाठीशी आहे. दोघंही ठिकाणी आपलं सरकारसमोर काम करण्याला आता कोणती अडचण नाही आहे. खालो प्रस्ताव गेल्यानंतर तुम्हाला माहिती की मला भीती तीच होती की आपलं सरकार बसलं तर काम करायला पुढे संधी आहे. तर वर केंद्रात सरकार राहून किंवा कोणी कारण कोणताही प्रस्ताव आपण साहेब वाया मुंबईतच पुढे जातो. मुंबईत आपलं सरकार असताना आता आपल्याला ती अडचण नाही आहे. तेव्हा आपल्या भागातले जे काही कामं असतील ते आमच्यापर्यंत पोचवा. ते करण्यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध असू. आप्पा आणि मी, आम्ही दोघंही विकासाची कास धरून चालणारे लोक आहोत. विकासाच्या पाठीमागे आम्ही एकत्रितपणे काम करणारे लोक आहोत. आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला इथपर्यंत पोहोचवले, तर आम्ही विकासाच्या दृष्टीने कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देते. आपल्या गावाची काही मागणी असेल, काय असेल तर केव्हाही वेळोवेळी सांगा. त्याच्या पलीकडे काही कामं असतील तर तीही सांगा. ते करण्यासाठी कटिबद्ध राहू एवढंच त्या ठिकाणी सांगते. आणि मला खरंच पुढच्या कार्यक्रमाला खरंच खूप उशीर झालेला आहे. 11:30 वाजेची वेळ त्यांची होती. त्या कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे आपल्या सगळ्यांची मी या ठिकाणी रजा घेते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.